तर हे चकली मेकर आहे. त्यानंतर आपण बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे चकली इथं आपण पाहू शकतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आहेत. जवळजवळ आपण बघितलं तर दहा ते बारा प्रकारचे चकलीचे प्रकार आहेत.
चकली बनाते आपने चकली का सांचे को यहाँ से डाल देना और पीठ को यहाँ से आपने लॉक करना। पीठ आपका बेसन का, चावल का, दाल का, आलू का, क्रीम का, सूजी का, साबूदाने, किसी भी पीठ में आप बनाते खाते इसके अंदर डाल करके प्रेस करना है सब। सीधा प्रेस करेंगे तो ऐसा आपका प्लेन चकली आएगी और फिरा देते तो ऐसा आपका डिजाइन चकली बनते तैयार होते हैं सब। इसी सांचे में सांडगी बनाते, ऐसा दबा करके प्रेस करके ऐसा उठाएंगे, सांडगी बनाएंगे, तैयार करेंगे। सर्व प्रकार का साचा है, मशीन एक है, साचा आपको पूरा पंद्रह प्रकार का भेटते बनाने खाने को। फक्त शंभर रुपये में पूरा सेट आ जाएगा। साचा चेंज करते यहाँ से साचा आपका रिटर्न आती है। घर पे पापड़ी पापड़ी बनाना हो तो ऐसा पापड़ी वाली सांचे को डालना। सेवा बनाओ, चकली, गाठिया, पापड़ी, मोदक, जैसा भी आपको डिजाइन पाए वैसा डालने का साइज। फक्त प्रेस करा लगते, ऐसा दबाते प्लेन पापड़ी फिरवाएंगे तो ऐसा आपका डिजाइन गाठिया बनेगा। ऐसा बना करके रेडी करेंगे, तैयार करेंगे आप।
होत नाही, मळमळणार नाही, गरगरणार नाही, उलटी होणार नाही, करपडे करणार नाही. आणि आपल्याला कुठल्याही त्रासामुळे जर खाल्लं गेलं, एक महिना कोर्स केला तर तीन वर्ष एक वेळ गोळी खायला लागणार नाही. सारखा त्रास जर असला तर पूर्ण उष्णता कमी होते.
फळ आहे
एखाद्याला पित्ताचा त्रास आहे, अंगाची खाज होते, पूर्ण थांबणार. एखादा आम्ल पित्ताचा त्रास आहे, मळमळणे, गरगरणे, उलटी होणे, करपडे करणे, मुळव्याचा सारखा त्रास आहे, तो थांबणार. हे चावत राहा.
भद्राक्ष म्हणून हे फळ आहे, ते खूप औषधी आहे. तर इथे विकण्यासाठी आलेलं आहे आपण.
हे एक सकाळी अनुच्या पुढे एक आणि संध्याकाळी जेवण झाले एक.
ही फळं कुठे होतात? आप
हे दार्जिलिंग नेपाळ सिक्कीम साईडचं आहे. ॲक्च्युली कोल्हापूर आहे, कोल्हापूरला पण आहेत, आपल्या याला महाबळेश्वरावर आहे.
कोल्हापूरला पण होतं, म्हणजे थंड ठिकाणी होतं, थंड हवेच्या ठिकाणी भद्राक्ष होतं.
थंड थंड ठिकाणीच आहे, थंड थंड ठिकाणी.
प्रदर्शनामध्ये एक स्टॉल आहे. हा टेंट कितीपर्यंत आहे? तीन हजार टेंट. म्हणजे आपण कसं काय, म्हणजे ह्याच्यामध्ये सेटमध्ये काय काय मिळतं आपल्याला? फक्त टेंट मिळतो का? काय आतमध्ये बॅग्स वगैरे ठेवलेल्या आहेत त्या?
बॅग ते पॅकिंग आहे तुमचं.
ओके. तेलाचा डबा आणतो आणि तेलाच्या डब्यामध्ये तेल काढताना आपल्याला भरपूर प्रॉब्लेम येतात. तर घराच्या घरामध्ये आपण तेलाच्या डब्यामधून तेल काढण्यासाठी हे चांगलं उपकरण आहे. किती प्राइस आहे याची?
शंभर रुपये.
फक्त शंभर रुपयाला हे उपकरण आहे. आणि हा जो पंप आहे तो या डब्यामध्ये टाकायचा आणि फक्त हे वरती उचलायचं. अशा प्रकारे हा पंप काम करतो. आणि इकडे जे प्लास्टिकचे भांडे विकायला आले ते जास्त गडबड करतात. मगाचपासून ओरडतात बघा किती. दोन वर्ष वॉरंटी. <laughs>
तीन वर्ष वॉरंटी, तीन वर्ष वॉरंटी.
बघा, मार्केटिंग करण्याची आयडिया बघा.
बघा, तेल काढायचं पंप आलाय आपल्याकडे. डबा उचलायची गरज नाही, तेल सांडत नाही, काय होत नाही. आपण घरात डबा उचलतो का नाही, तिथनं वर्गाला लावून तेल खाली सांडतं, ते आपल्या पंपमुळे सांडणार नाही. तेल डायरेक्ट असं बाहेर नाही, नुसतं दोन तीन वेळा आधी घेतलं का नाही, ह्याच्यात टाकायचा, तिथं बोट लावायचं, दोन तीन वेळा पंपिंग करायचं. परत पंपिंग केलं की आपोआप तेल यायला लागतं. पाहिजे तेवढं तेल घेतलं की वर हे फिरवायचं आणि हे झाकण लावून द्यायचं. आणि परत पाहिजे असलं का नाही, हे झाकण काढायचं, खाली फिरवायचं आणि असं पंपिंग करायचं.
हे घरगुती वापरासाठी छोटीशी मशीन आहे,
असं टाकायचं, प्रेस करायचं. वन टाइम टाकला असं होणार. याच्यापेक्षा बारीक पाहिजे परत टाकायचं.
पाहिजे त्या साईजमध्ये कट करू शकतो आपण.
पाहिजे त्या साईज मध्ये काट.
पण ह्याच्यामध्ये फक्त बटाटे की अजून कुठचं आपण फळ कापू शकतो?
सगळं होतं याच्यात, कांदे, वांगे, टमाटे हे असं टाकायचं. टमाटर टाकलं, प्रेस करायचं बारीक.
एका प्रेसमध्ये होऊन जातं.
कांदा वगैरे असतो, कांदा सोलून घ्यायचा, प्रेस करायचं, कांदा अख्खा टाकायचा, प्रेस करायचा.
हां, एका वेळेमध्ये सर्व बारीक होतोय कांदा.
याच्यापेक्षा बारीक पाहिजे परत टाक, परत करत जा.
पण ह्याला कालांतराने वापरल्यानंतर धार वगैरे काढायची सोय आहे की
काहीच नाही, एस एस आहे ते, एस एस जसं कापणार तशी धार लागणार.
धार लागत राहणार त्याला.
हे असं वॉरंटी गॅरंटी.
प्रदर्शनामध्ये वेगवेगळे घोडे आणलेले आहेत आणि हे घोडे आहेत ते कनेरी मठातून कोल्हापुरातून आलेत आणि ही घोडे दिसायला सुंदर आहेत, तेवढीच त्यांच्याकडे चांगलं कसब सुद्धा आहे. ही चांगली कळा दाखवतात. हे घोड्याचे जे मालक आहेत ते आता घोड्याला घेऊन घोड्यांच्या कळा सादर करतायत, त्या आपण बघूया.
महोत्सव पशु आणि कृषी प्रदर्शन दोन हजार चोवीसच्या निमित्तानं आपण या ठिकाणी पहिल्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रात या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आपल्या सर्वांचं स्वागत करताना या ठिकाणी निश्चित आनंद होतोय. आजचे उत्सव मंत्री आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वजण साहेबांवरती प्रेम करण्याच्या निमित्ताने या ठिकाणी या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी उपस्थित आहोत. आपल्या सर्वांचं स्वागत करताना निश्चित या ठिकाणी आनंद होतोय. चिपळूण पंचायत समितीचे माजी उपसभापती सन्माननीय खपले साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सन्माननीय खपले साहेब, मनपूर्वक स्वागत आपलं. श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय चेअरमन, त्याचबरोबर चिपळूण अर्बन बँकेचे माजी चेअरमन, नवकोकण एज्युकेशन सोसायटीचे सन्मान्य माजी संचालक.
आदरणीय सन्मान्य कापले साहेब या ठिकाणी सन्मान्य यादव साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देताना आरोग्य क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे सन्मान्य शशिकांत आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
भारी नाचतंय ना. तर महोत्सवामध्ये इथे छोटीशी वाडा बनवला आहे, झोपडी बनवली आहे.
सन्मान्य मनोज मुन्नाताई मित्रांनो, या महोत्सवाला सदिच्छा भेट
त्यात त्यात इथं बैलगाडी सुद्धा आहे. म्हणजे त्यांनी आडवी रचलेली आहे, ती आडवी दाखवली म्हणजे साधारण शेतीचं जे शेतघर असतं त्याप्रमाणे दाखवलं आहे.
भूतो न भविष्य असा एक अद्भुत अविस्मरणीय सोहळा या ठिकाणी
तर आपण इथं बघितलं तर सुंदर असा वाडा बनवला आहे आणि ह्या वाड्यातून बाहेर पडून आपण प्रदर्शनाच्या दुसऱ्या भागामध्ये येतो.
की यांचा भेट.
हा सानियन जातीचा बोकड आहे आणि आपण हा जर बोकड बघितला ना तर खूपच सुंदर आहे. त्याची शिंग आहेत ना ती एकदम वळणदार आहेत.
ही गाय राजस्थानमधून आणलेली गाय आहे आणि ही जी गाय आहे ती खासियत म्हणजे श्रीकृष्णाची गाय म्हणतात.
ही जी जात आहे ही जात आहे
म्हणजे जुन्या काळी श्रीकृष्णाच्या काळामध्ये अशा प्रकारच्या गायी होत्या.
ही जात आहे ती
तिचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि प्रदर्शनामधलं हे एक वेगळं आकर्षण आहे.
आणि ही जी जात आहे ती राजस्थानमध्ये पाहायला मिळते. आपण बघू शकतो ही जी शिंग प्रदर्शनामधलं आकर्षण आहे तो हा गजेंद्र घोडा आणि हा गजेंद्र घोडा आहे त्याचं वजन आहे ते एक हजार पाचशे किलो, म्हणजे साधारण दीड टनापर्यंत वजन आहे.
कृषी प्रदर्शनामध्ये एक वेगळं आकर्षण, प्रत्येकजण इकडं आला की ह्या रेड्याला बघून जातो, कारण की ही जी जात आहे ती एकदम भली मोठी आहे आणि ह्या रेड्याचं वजन एक हजार पाचशे किलो आहे आणि जवळजवळ ह्याला दिवसाला दहा ते बारा किलो चारा लागतो.
आणि ह्याचा रोजचा जो खुराक आहे तो पंधरा किलो दूध, त्यानंतर चार किलो पेंड, त्यानंतर ऊस, मका अशा प्रकारचं सर्व पाळा वगैरे खातो. आणि याचा दिवसाचा खर्च साधारण दोन हजारपर्यंतचा आहे. त्यानंतर अजून त्यानंतर ह्याच्यावर दीड कोटीपर्यंत खर्च येऊन गेला असं त्यांनी माहिती दिली आहे मालकाने.
आणि ह्यांचे जे मालक आहेत ना ते पू हा रेडा आहे तो घेऊन आलेत आणि ह्यांना लागणारा चारासुद्धा घेऊन आलेत.
आणि या घोड्याचं नाव हिंद केसरी गजेंद्र घोडा आहे. खूपच खूप मोठी साईज असलेला घोडा आहे, मोठी साईज असलेला हा रेडा आहे.
जवळजवळ ह्याचं वय साडेपाच वर्षापर्यंत आहे.
जे आपण वेस्ट वॉटर फेकून देतो ते आपण एक प्रोसेस थ्रू ट्रीट करतो, रिसायकल करतो, then reuse करतो. ते रियूज झालेलं वॉटर आपण गार्डनिंगसाठी पण यूज करू शकतो किंवा प्लांट क्लिनिंगमध्ये, फ्लशिंगसाठी, वॉटर रोड क्लिनिंगसाठी, जसं दैनंदिन यूज आहे आपला त्यासाठी आपण यूज करू शकतो सर.
यूज करू शकतो. मग हा पूर्ण प्लांट आहे का तुमचा?
हां, बेसिकली हा एक डेअरी, जे डेअरी फूड मॅन्युफॅक्चर असतं, पनीर, चीज, बटर वगैरे, त्याचा हा एक प्लांट आहे.
हां,
सो डेअरी वेस्टमधून जे वेस्ट वॉटर निघतं, हा एक एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे. सो एक जे वेस्ट वॉटर निघतं ते एक वेग ठराविक प्रोसेस थ्रू पास होऊन एक ट्रीटेड वॉटर आपण जनरेट करतो, ते आपण रियूज करतो.
ओके,
तर झाला तर आपली वशिष्ठ डेअरी आहे, तिथं जो ई टी पी प्लांट आहे, effluent treatment plant, so तो आपणच जो इन्स्टॉल केलाय, design install, आणि आता सध्या त्याचे एम सी पण चालू आहे sir.
हां, okay okay okay
so per month आपली विजिट वगैरे, सॅम्पलिंग वगैरे आपण करतो त्याच्या अंडर. जशी वेस्ट वॉटर आता आपण कलेक्शन झालं, ओके, जसं आउटलेट आपल्या वेस्ट वॉटर झालं, सो ते एका बाल्क द्वारे पहिल्यांदा पास केले जाते, जेणेकरून त्यातले सॉलिड पार्टिकल्स जे असतात, सॉलिड मटेरियल, ते सेपरेट होतील. ॲज अ चाळणी आपण यूज करतो तसे. Then oil Greece चेंबरमध्ये येतं ते, ज्याच्यामध्ये जे फ्लोटिंग ऑइल असतं वेस्ट वॉटरचं, ते ऑइल स्किमर बेल्टद्वारे आपण सेपरेट करतो.
okay.
Then collection टँकमध्ये येतं, लाईम ॲलम वगैरे डोसिंग करून त्याचा पीएच वगैरे मेंटेन केला जातो, जेणेकरून पुढच्या प्रोसेससाठी कमी येईल तिथं. Then क्लॅरिफ्लॉक्युलेटरमध्ये सर केमिकल्स ॲड करून एक स्टर केलं जातं ठराविक मोशनने.
अच्छा.
राईट सर. सो मिक्सिंग केलं जाते, बेसिकली बेसिकली मिक्सिंग केली जाते.
ओके.
So M then M B B R टँकमध्ये येतं, ज्याच्यामध्ये air in presence of air आपण M B B R carriers provide करतो, जेणेकरून बॅक्टेरियल ग्रोथ ग्रोथ व्हावी आणि स्लज वगैरे डिकम्पोज चांगला व्हावा.
रोडाईल.
Then tube सेटलरमध्ये येतो तिचं वॉटर, ज्याच्यामध्ये एक स्टेबल कंडिशनमध्ये वॉटर स्टोअर केलं जातं, स्लज पूर्ण सेटल केला जातो आणि जो सेटल झालेला स्लज आहे तो स्लज ड्राईंग बेडमध्ये आपण ट्रान्सफर करतो.
अच्छा.
ह्याचा आपण यूज करू शकतो ॲज अ कंपोस्ट खत वगैरे
अच्छा.
खत म्हणून आपण करू शकतो.
किंवा डिस्पोज केला जातो as per M P C B norms त्याच्या पॅरामीटर्सनुसार.
ओके.
सो सेटल झाल्यानंतर स्लज ट्रान्सफर झाला, जे राहिलेलं वॉटर आहे ते आपलं सुपरनंट टँकमध्ये येतं, ज्याच्यामध्ये पी एच वगैरे मेंटेन केला जातो. अँड then वेसल्सद्वारे ते पास केलं जातं. दोन वेसल्स असतात सर आपले, प्रेशर सँड फिल्टर आणि ॲक्टिवेटेड कार्बन फिल्टर, ज्याच्याद्वारे ते पास होऊन फिल्टर केलं जातं.
हो.
छोटे छोटे पार्टिकल्स वगैरे प्रेशर फिल्टरनं प्रेशर अंडर प्रेशर ते पास केलं जातं.
अच्छा.
ओके.
सो काय पार्टिकल्स राहिले असतील चुकून तर ते तिथंच ब्लॉक होऊन तिथंच प्लेन क्लिअर वॉटर आपल्याला भेटेल.
क्लीन करा.
Then आपण ट्रीटेड वॉटर भेटतं. तिथं आपण सर डिसइन्फेक्शनसाठी सी एल ओ टू डोसिंग पण करू शकतो, क्लोरीन डोसिंग सॉरी, आणि किंवा ओझोनेशन सिस्टीम पण आपण देऊ शकतो, जेणेकरून ते पूर्ण डिसइन्फेक्ट केलं जातं.
ओके.
ते ट्रीटेड वॉटर आपण ते गार्डनिंगसाठी किंवा इंडस्ट्रीयल क्लिनिंगसाठी, फ्लशिंगसाठी, रोड क्लिनिंगसाठी, त्यासाठी आपण यूज करू शकतो.
यूज होतं.
इथे सेटलिंगसाठी ट्यूब सेटलर म्हणजे का- कसं काम करतं हे?
राईट राईट ट्यूब सेटलरमध्ये अँगल्स असतात sir, at forty five degree अँगल्सवर असतात ते ट्यूब सेटलरचे जे मीडिया असतात कॅरियर या शेपमध्ये, एल एल अँगल शेपमध्ये. सो ज्याच्याद्वारे पास केलं जातं आणि तो सेटल होत जातो, जेणेकरून एक सेटल सेटल झाल्यास एका ठिकाणी खाली बसावं.
ओके. Okay okay.
जरी वरचं वॉटर जरी स्टर झालं ते स्लज तो वर येत नाही, कारण त्याद्वारे तो त्याला परत पास करता येत नाही त्या फ्लोने.
हे केमिकल डोजिंग वगैरे तुम्ही पुरवता का? केमिकल्स वगैरे टाकावं लागतात का?
हो सर, आपण केमिकल्स वगैरे पण सप्लाय करतो त्या प्लांटसाठी लागणारे मटेरियल्स, केमिकल्स, त्यासाठी लागणारे इक्विपमेंट्स सगळे सर आपण मॅन्युफॅक्चर आणि प्रोव्हाइड पण करतो, सप्लाय पण करतो सर.
ओके.
वेगवेगळ्या ठिकाणी प्लांट्स आहेत आपले.